AMRAVATI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक निवडणुकीत अमरावती जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांनी उडी घेतली आहे. यात मात्र राज्यमंत्री, विद्यमान आमदार सह प्रतिष्ठित नेत्यांनी सुद्धा सहभाग घेतल्याने ही निवडणूक मोठ्या अस्मितेची झालेली असून एकीकडे सत्ता असताना तर दुसरीकडे आर्थिक बँकेची चाबी मिळण्याचे उद्दिष्ट घेऊन अनेक दिग्गजांनी मैदानात उडी मारलेली आहे. मात्र याच निवडणुकीत नामांकन अर्ज दाखल करीत असताना अनेकांनी एकमेकांवर आक्षेप घेतले. अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून निवडणूक लढवणारे मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या नामांकन अर्जावर प्रवीण काशीकर यांनी आक्षेप घेतलेला असून सुधीर सूर्यवंशी यांच्या अर्जावर अरविंद पावडे यांनी आक्षेप घेतला. महिला प्रतिनिधी मतदारसंघाच्या उमेदवार जयश्री देशमुख यांच्या अर्जावर सुधीर देशमुख यांनी आक्षेप घेतला तर राजेंद्र महल्ले व प्रकाश काळबांडे या दोघांनी एकमेकांच्या अर्जांवरती आक्षेप घेतलेले आहेत. ह्यात निवडणूक विभागाने नामांकन अर्जांची छाननी करून 3 नामांकन अर्ज अवैध ठरवलेले आहेत. त्यात मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, जयश्री देशमुख आणि हरिभाऊ पळसकर यांचा समावेश आहे. राजकुमार पटेल यांच्या विविध कार्यकारी संस्था थकीत असल्यामुळे त्यांचा नामांकन अर्ज अवैध ठरवला गेलेला असून आता मात्र या निवडणुकीत 105 उमेदवार 20 सभासद जागांकरता निवडणूक लढणार आहेत. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.